ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता आपण बघितलं की महाविकास आघाडीची एकत्रित संयुक्त पत्रकार परिषद सुरू होती आणि त्या पत्रकार परिषदेत बोलताना उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत झालेल्या विजयानंतर विधानसभेतही याच यशाची पुनरावृत्ती होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची एकत्र पत्रकार परिषद घेऊन भाजपवर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला. हा विजय अंतिम नाही, ही लढाई सुरू झाली असं त्यांनी म्हटलं. संविधान आणि लोकशाही वाचवण्याची ही लढाई होती आणि या लढाईत महाविकास आघाडीच्या पारड्यात मत टाकल्याबद्दल त्यांनी महाराष्ट्रातील जनतेचे आभार मानलेले आहेत. आणि सोबतच मोदी सरकार किती काळ चालेल याबद्दल प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलं. या निवडणुकीच्या निकालानं एक गोष्ट मात्र लक्षात आली की जनता जागी झाली असं देखील त्यांनी म्हटलंय.
बरं ठीक आहे, यांना मतं दिली तर तुमची संपत्ती हे जास्त मुलं होणाऱ्यांना वाटतील, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? मंगळसूत्र उचलून नेतील, तुमच्या घरातले नळ कापून नेतील, तुमचं वीज, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? तुमची म्हैस चोरून नेतील, हे काय खरेपणा होता? नकली संतान, नकली सेना, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आणि मी प्रत्येकाला नोकरी देईन, प्रत्येकाला घर देईन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? उद्योगधंदे वाढवीन, हे काय खरं नॅरेटिव्ह होतं? आमचा गुजरातबद्दल काही राग नाही. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर आणि उद्या सुद्धा आल्यानंतर आम्ही गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देऊ, पण याकरता मोदी आणि अमित शाह गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक जी भिंत उभी करतायत ती अत्यंत घातक आहे. तशी भिंत त्यांनी उभी करता कामा नये. महाराष्ट्राच्या हिताचं असेल ते महाराष्ट्राला मिळालंच पाहिजे, गुजरातच्या असेल ते जरूर गुजरातला द्या. तसंच अन्य राज्यांना जे आवश्यक आहे आणि त्यांच्या हक्काचं आहे ते ते दिलं गेलंच पाहिजे. मला आठवते मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीसांनी ते काय म्हटलं होतं, ते वसली तीन गावं, दोन काय एक वसेची ना, आता हालत त्यांची तशीच आहे, तिन्हीच्या तिन्ही ओसाड आहेत, एक सुद्धा बसत नाहीये. जो दो हज़ार चौदह से अगर हम शुरू करें तो कितने नैरेटिव उन्होंने जो किए थे वो सारे झूठे थे. मोदी गारंटी का क्या हो गया? आपके घर से आपकी तोटी वो निकाल कर लेके जाएंगे, क्या ये संभव है? वीज कनेक्शन काट दिया जाएगा, क्या ये संभव है? तो ये झूठ नहीं था.
आणि आता आपण बघतोय की ह्यासोबतच त्यांनी पुढील निवडणुकांचं देखील सुतोवाच केलेलं आहे. यंदाच्या निवडणुकीत भाजपमुक्त राम झालेलाच आहे आणि आता विधानसभेच्या निवडणुकांसाठी तिन्ही पक्षांनी कंबर कसलेली आहे. सोबतच नरेटिव्हवरनं खरेटिव्हवर या असा टोला देखील त्यांनी लगावला आणि सगळीकडे चर्चा सुरू होत्या की शिंदे गटातले काही लोक पुन्हा ठाकरेंकडे येतील, मात्र यावर उत्तर देताना मला सोडून गेलेल्यांना परत घेणार नाही असं ठाकरेंनी म्हटलेलं आहे.